हां, जय श्रीराम, जय शिवराय. मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत अहिल्यादेवी केसरी जोगवडी या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन, कात्रज, पुणे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर सुद्धा या मैदानात दाखल झाला आहे. मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत अहिल्यादेवी केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, या मैदानात कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका सप्तहिंद केसरी भारतसुद्धा जोगवडीच्या अहिल्यादेवी केसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले अहिल्यादेवी केसरी मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर सुद्धा आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, लकी आणि गरुडा पण आलेत बघा, बारामतीतली ही दोन्ही जोडी आहे. मित्रांनो, बारूद पण आलाय. बारूदचं गाव बोरचं आहे. आज कसं नियोजन आहे दादा बारूदचं? ड्रायव्हरने केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रायना सुद्धा आलाय बघा मैदानामध्ये, आपण पाहू शकता. मित्रांनो, रायफल पण आलाय. गाव कुठलं? कुलटे फलटण. बरं, चला शुभेच्छा. काय शिवा, गाव कुठलं? खेड शिवापूर. आणि हा पलीकडचा दादा बासरी. आज कसं काय नियोजन आहे शिवा आणि बासरीचं? बाहेरची बरेच. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रायफल आहे आणि पलीकडचा नांद्या शेट आहे का तो? नांद्या शेटचं गाव कुठलं? छत्रपती संभाजीनगरचा. बरं बरं. नमस्ते, सनस साहेब भेटलेत आपले.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते. आज कोणाकोणाला घेऊन आलाय?
आज रायफल मल्हार,
मित्रांनो, रायफल आहे आणि लंपी आणि मल्हार पलीकडचा.
ही लंपी आणि मल्हार. मल्हार आहे.
आज कसं काय नियोजन आहे?
मल्हारची त्या दिवशी गाडी पडली होती, तीच गाडी आहे.
तीच गाडी. आणि लंपी बरोबर कोण आहे?
लंपी बरोबर अं, सोन्या पारवडीचा.
हां, आणि मल्हार याच्याबरोबर
रायफल बरोबर अं, पिंटू शेटचं कॉकटेल, बारका कॉकटेल.
कॉकटेल आहे, बारका कॉकटेल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुंदर पण आला, आपण पाहू शकता. मुळशीचा सुंदर आहे मित्रांनो. मित्रांनो, परशा पण आला. परशाचं गाव कुठलं? गोकळी, बारामती. बरं, बुलेट गाव कुठलं?
बुलेट. जेजुरी.
जेजुरी. बुलेट मित्रांनो, जेजुरीचा बुलेट आहे.
पवन आहे.
पवन हे अलीकडचा आणि पलीकडचा सैतान.
सैतान.
गाव कुठलं दादा?
सैतानचं कानगाव.
आणि का पवनचं सुपा.
पवन सुपा.
बरं, कसं नियोजन आहे आज? दोघं एकत्र?
आज हा एकातच गाडी आज.
हा, दोघं एका ह्याच्यात.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, उत्तम नगरचा गुरु आलाय. कसं नियोजन दादा आज?
आज भारत संघ पाहणार आहे आपले निखिल देडे, नांदेड सिटी.
अं, कोणत्या? नांदेड सिटीचा. नांदेड सिटीच्या भारत बरोबर आपल्याला पळताना दिसणार आहे मित्रांनो गुरु. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नांद्या आणि तुफान आलाय. सासवडची दोन्ही पण बैल. कसं काय नियोजन आहे दादा आज?
आज घरचीच गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हो, काय नाव आहे दादा याचं?
याचं नाव आहे मेहरबान, पण याला टोकन नावाने अख्ख्या गावामध्ये भंगार भंगार म्हणतात.
मेहरबान. बरं, आणि त्याच्यावर काय म्हणतात?
भंगार भंगार असं आहे का ते बैलाला आमचे कोण विचारत नव्हता.
बरं, का हो दादा?
बर.
त्याने दाखवला.
हां.
भंगार भंगार लोक बोलत होती.
हां.
त्याच्यात काय धमक आहे काय, त्याच्या नावावर आमचं नाव चालतो.
बरं बरं तुमचं नाव काय दादा?
माझं नाव उस्मान शेख.
कुठलं गाव दादा?
आमचं पनवेल.
पनवेल. बरं, आज कोणाबरोबर नियोजन आहे?
नि- नियोजन आता आहे इथल्या सो अ, नितीन सोनावणे.
हां.
भो भोल्या बेलवाडीचा.
हां बरं बरं जरा हटके नाव ठेवलं काय?
नाईन झिरो झिरो नाईन. हा हटके असं नाव कोण ठेवू पण नाही शकत आणि असं नाव परत होणं लय मुश्किल आहे.
हां. बरं बरं काय म्हणतात मग लोक भेटल्यावर, नाव ऐकल्यावर?
नाव ऐकल्यावर लोक ते बघतच राहतात का हे नाव कुठून आलेलं आहे.
होय. बरं बरं बरं
हे नाव तरी कसं आता निघून फाटी दाखवायला नेलेलं तर लोक मोठे मोठे बैलांना बघत नव्हती, पण त्या नावाकडं आकर्षक होऊन बघत होती.
हां. कुठले कुठले मैदान मारले त्यांनी आता?
याने सगळी टोटल आज तीन फेऱ्याला कधी पळाला नाही.
आज पहिला पळत.
पहिला बोलतो आणि बिंजोरला तो सलग लय गुलाल झाले ते बिंजोरला मुंबईमध्ये.
लय गुलाब झालेत. बरं, कोणा कोणाच्या गळ्यात पळालाय?
हा, एक लय बैल झालेत असे, कमीत कमी लय झालेत.
कोणा कोणाच्या गळ्यात पळाला? बरं
बटलर आहे आमच्या इथला, रावण आहे, लय मोठे मोठे नावाजलेले बैल आहेत.
बरं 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 सगळ्यांबरोबर भंगार पळालाय.
सुंदर आहे. हो, पळाला पळाला.
बरं, चालते. स धन्यवाद दादा. मित्रांनो, थैमान पण आलाय. गाव कुठलं?
करंजगाव मावळ आणि खोपी.
अं, करंजगाव मावळ खोपी. बरं, आज कसं नियोजन आहे बट दादा?
आज बावनी केलंय.
बाहूंनी केलंय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका लारा शेठ पण आलाय बघा मैदानामध्ये. आज कसं नियोजन आहे? कोणाबरोबर दिसेल पळताना लारा? कोण आहे लारा बरोबर? काढतोस. वा, घरचीच गाडी आणायची ठरवले का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दगडे पाटील भेटलेत आपल्याला. आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
सुंदर बाजी.
अं, आपला हिंद केसरी बाजी.
हा, सुंदर सुंदर.
आणि सुंदर पण आलाय. सुंदर कसं काय नियोजन आहे?
शाहीर गुळुंचेचा.
आणि बाजी बरोबर?
मारतन पाडेगावचा.
पाडेगावचा. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नो, दगडे पाटलांचा सुंदर सुद्धा मै- मैदानात दाखल झालाय. बऱ्याच दिवसांनी आलाय दादा. बरं, कसं नियोजन आहे आज काय? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. कबाली फोर बाय फोर पण आलाय मैदानामध्ये आणि पलीकडं कबीरा पण आलाय. मित्रांनो, आज कसं नियोजन आहे आपण दादाला विचारूया.
तुषारला.
दादा, आज कसं नियोजन आहे?
घरचीच गाडी आज.
बरं, कोणाबरोबर कोण पळणार आहे?
कबाली आणि कबीरा, घरची गाडी.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.